नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, एका त्रासलेल्या सासूने एक अशी युक्ती लढवली ज्यामुळे तिला कुठलाही त्रास सहन करावा लागला नाही. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत एका सासूने लढवलेली युक्ती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. माधवीजी सकाळी उठून देवपूजा करून त्यांच्या मुलाला नाश्ता करून देत होत्या. नाश्तासाठी त्यांनी पराठे आणि बटाट्याची भाजी बनवली होती. सकाळी त्या लवकर उठून नाश्ता आणि मुलासाठी तसेच सुनेसाठी जेवणाचा डब्बा देखील बनवत होत्या. त्यांचं वय झालं होतं, त्यांचे गुडघे दुखायचे, पण तरी त्या सकाळी उठून सगळीही कामे करायच्या. पण मुलाला आणि सुनेला त्यांचं काहीही नव्हतं. माधवीजी किचनमध्ये नाश्ता बनवत उभ्या होत्या. किचनच्या खिडकीतून तिने पाहिले की शेजारी राहणाऱ्या रमा योगा करायला जात होत्या. ते पाहून माधवीजींना गुडघ्याचा त्रास आठवू लागला. रमांना वेगाने चालताना पाहून माधवी विचार करू लागल्या की ह्या वयातही त्या किती वेगाने चालतात. तेव्हा त्यांना त्यांचा मुलगा अनिल याचा आवाज आला, अरे आई, लवकर नाश्ता आण, मला ऑफिसला जायला उशीर होतोय. मुलाचा आवाज ऐकून त्यांनी पटकन पराठे आणि भाजी काढून मुलाला दिली. अनिल रागाने म्हणाला, अरे आई, माझ्या बायकोचा नाश्ता कुठे आहे? माधवीने शांतपणे आपल्या सुनेसाठीही नाश्ता काढून दिला. अनिल नाश्ता घेऊन खोलीत गेला. तेवढ्यात माधवीचा सहा वर्षाचा नातू रौनक आला आणि त्यांना ब्रश करायला घेऊन गेला आणि माधवी त्यांच्यात व्यस्त झाली. ऑफिसला जाण्यापूर्वी अनिल म्हणाला, आई, काल आम्हाला पार्टीतून परतायला उशीर झाला, त्यामुळे माझी पत्नी नाश्ता करून पुन्हा झोपली आहे. आज ती बारा वाजता उठेल, म्हणून आता जेवण तयार कर. हे ऐकून माधवीचा चेहरा पडला. असो, जेव्हापासून ती खेड्यातून शहरात राहायला आली होती तेव्हापासून तिची सून तिला अजिबात मान देत नव्हती. पूर्वी ती त्यांच्याशी फोनवर छान बोलायची, पण आता तिचं वागणं उद्धट झालं होतं. घरातील बहुतेक कामे ती तिच्या सासूकडून करून घेत असे. माधवीजींनाही वाटलं की त्या आपल्या सुनेला मदत करतील, जेणेकरून त्यांना त्यांच्यासोबत राहण्यात कोणतीही अडचण येऊ नये. पण इथे आल्यानंतर घरच्या सर्व जबाबदाऱ्यांसोबत तिला तिच्या सहा वर्षाच्या नातवाचाही सांभाळ करावा लागत होता. सकाळी उठल्यापासून तिने एक कप चहाही घेतलेला नव्हता. तेव्हा रौनक आजीला नाश्ता करायला सांगू लागला. त्याने त्याला पराठा आणि भाजी दिली तर तो रडायला लागला आणि म्हणाला, नाही, मला पास्ता खायचाय. माधवीना पास्ता कसा बनवायचा हे माहीत नव्हतं. त्यांनी नातवाला प्रेमाने समजवायचा प्रयत्न केला, पण तो मान्य करायला तयार नव्हता. एकीकडे त्यांचा नातू रडत होता आणि त्यांना सांभाळणे कठीण झाले होते. दुसरीकडे त्यांचा मुलगा आणि सून यांची कुचंबणा होत होती. आता पाणी डोक्यावरून जाऊ लागले आणि माधवी आजच्या सारखी गुडघेदुखीने त्रस्त होऊ लागली. मग आपल्या मुलाला आणि सुनेला धडा शिकवण्यासाठी तिनेही मन कठोर केले आणि मन कसे शांत करायचे याचा विचार करू लागली. नातवाला गप्प करण्यासाठी काहीतरी उपाय शोधू लागली.
तेव्हा त्यांना आठवलं की रौनकला हलवा खूप आवडतो. त्यांनी पटकन रव्याचा हलवा बनवला. तेव्हाच रौनकचे रडणे थांबले आणि तो आनंदाने हलवा खाऊ लागला. तेव्हाच माधवीला थोडा आराम मिळाला. त्यानंतर त्यांनी नाश्ताही केला. मग रौनक टीव्हीवर कार्टून पाहू लागला आणि मग माधवी बाल्कनीत आली. सूर्याच्या एका छोट्याशा किरणात बसून मंद सूर्यप्रकाशात झोकून देत तिने भविष्याची योजना आखायला सुरुवात केली. मग तिने खाली पाहिले की त्याच रमा खरेदी करून परत येत आहेत. माधवीजींना पाहताच त्यांच्या तोंडातून एक उसा बाहेर पडला. ती तिच्या वयापेक्षा पाच वर्षांनी लहान दिसत होती. वरती तिने स्वतःला इतकं व्यवस्थित सांभाळलं की तिच्या चेहऱ्यावर आत्मविश्वासाची अनोखी चमक दिसत होती. तिच्या पतीचेही निधन झाले होते, पण ते तिचं आयुष्य मोठ्या हिमतीने जगत होती. माधवीजींचे डोळे ओले झाले. सध्या त्यांना आपले जीवन सुधारण्याचा कोणताही मार्ग दिसत नव्हता. जेवण बनवण्याची ऑर्डर देऊन मुलगा कार्यालयात गेला. सूनही नाश्ता करून पुन्हा झोपली. माधवीची अस्वस्थता वाढत होती आणि त्यांना दुपारच्या जेवणाची तयारीही करावीशी वाटत नव्हती. आज तिच्या मुलाने तिला गावात मोलकरणीप्रमाणे घरची काम करायला, मुलांना सांभाळायला आणि जेवण बनवायला आणल्यासारखं वाटलं. माधवीजींना घरात गुदमरल्यासारखे वाटू लागले, म्हणून त्या बाल्कनीतून उठून हॉलमध्ये आल्या. रौनक आईच्या शेजारी झोपला असल्याचे त्यांनी पाहिले. माधवीजींनी चष्मा वर केला आणि ती हळूच घराबाहेर पडली. ती लहानशा उद्यानातल्या बेंचवर बसायला गेली आणि शून्यात डोकावू लागली. जवळपास अर्धा तास ती तशीच बसून राहिली. तेवढ्यात त्यांना त्यांच्या खांद्यावर कोणाचा तरी स्पर्श जाणवला. माधवीजी वळल्या तेव्हा त्यांच्या मागे रमाजी उभ्या होत्या. रमाजींना पाहताच तिने उठण्याचा प्रयत्न केला. तेव्हा रमाजीने त्यांना बसवले आणि म्हणाल्या, अरे माधवी, बसण्याऐवजी उभी का राहत आहेस? असे म्हणत ती देखील माधवीजींच्या शेजारी बसली आणि विचारले, काय झाले? तू बाहेर कधीच दिसत नाहीस, पण आज मी तुला इथे गप्प बसलेले पाहते. काही अडचण आहे का? रमाजींचे असे काळजीचे शब्द ऐकून माधवीजींचे हृदय अगदी पिघळून गेले. ती हळूच म्हणाली, काय सांगू, म्हातारपणात समस्या नेहमीच निर्माण होतात. रमाजी मंद हसल्या आणि म्हणाल्या, म्हणूनच मी विचारते, आपण आपल्या समस्या आपसात सांगू शकतो ना? कारण आपण वयाच्या त्याच टप्प्यावर उभे आहोत, त्यांचे ऐकत आहोत. माधवी हसली आणि म्हणाली, मी काय सांगू, तू खूप भाग्यवान आहेस की तुझा मुलगा आणि सून तुला एवढा आदर देतात. माझ्या घरात माझा आदर नाही. म्हातारपणी कोण आदर देतो? रमाजी हसत हसत म्हणाल्या, सर्वप्रथम आपण स्वतःचा आदर केला पाहिजे. जर आपण स्वतःचा आदर केला नाही तर इतर कोणी आपला आदर करणार नाही.
जेव्हा माधवीजी तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागली तेव्हा रमाजी म्हणाल्या की मी माझ्या आरोग्याची सुरुवातीपासूनच काळजी घेते, कारण मला माहीत आहे की एकदा मला आरोग्याशी संबंधित समस्या उद्भवू लागल्या की मी मुलांसाठी ओझे बनू शकते. म्हणूनच मी सुरुवातीपासून माझ्यासाठी एक पद्धतशीर दिनचर्या तयार केली आहे. मी सकाळी कामावर जाते, त्यानंतर मी योगा क्लासला जाते, वेळेवर नाश्ता करते, रात्रीचे जेवण वेळेवर करते. मी माझ्या सुनेलाही घर आणि घरातील कामात मदत करते. अशा प्रकारे मी तंदुरुस्त आणि सक्रिय राहते. परंतु जर मी माझ्याबद्दल विचार केला नाही तर लोक माझा फायदा घेतील, नाहीतर ते मला ओझे समजून टोमणे मारत राहतील आणि मी मुलांवर ओझे राहणार नाही. मी फक्त ह्या पद्धती वापरत राहीन. त्यामुळे आपण कधीही स्वतःकडे दुर्लक्ष करू नये. माधवीजी त्यांच्याकडे आश्चर्याने बघत होत्या, जणू काही ती त्यांची गोष्ट सांगत होती. माधवीजी जेव्हा म्हातारी होऊ लागली तेव्हा त्यांनीही असेच केले. आपल्या मुलांच्याच घरात स्वतःला महत्त्वाचं वाटावं म्हणून तिने जास्त काम करायला सुरुवात केली, जेणेकरून तिला कोणाला नको असलेली वस्तू वाटू नये. या बाबतीत त्यांनी प्रकृतीकडे दुर्लक्ष केल्याने आज गुडघेदुखी त्यांना सतावत आहे. त्यांचे बी पी आणि शुगर देखील नेहमी उंच राहते. त्यामुळे मुलगा आणि सून त्यांच्या औषधाच्या खर्चाबद्दल ते त्यांच्यावर चिडचिड करत असतात, कारण औषधांचा आणि डॉक्टरांचा खर्च त्यांच्या पेन्शनपेक्षा जास्त आहे. त्यावर माधवीजी तिच्या अपमानास्पद भावना लपवण्यासाठी तिथे आहेत आणि त्या कोणावरही ओझे नाहीत हे दाखवण्यासाठी ती घराची अतिरिक्त जबाबदारी स्वतःवर टाकून हिंडत राहते. आणि त्यामुळेच आज तिच्या मुलाची आणि सुनेची हिंमत इतकी वाढली आहे की सून आरामात झोपते. घरातील सर्व कामे त्यांना एकट्यानेच करावी लागतात. रमाजींचे म्हणणे ऐकून ते खोल विचारात बुडाली. काही वेळाने दोघेही उठून आपापल्या घरी गेल्या. पण आज रमाजींनी माधवीजींचे मत बदललेले होते. जेवणाची वेळ झाली होती. माधवीजींनी आज जेवण बनवले नव्हते. सून झोपून झाल्यावर उठली. किचनमध्ये आल्यावर तिने पाहिले की जेवण तयार नाही, म्हणून ती सासूला ओरडून म्हणाली, आई, तू अजून जेवण का बनवले नाहीस? मी आज उशिरा उठणार आहे हे अनिलने तुला सांगितले नाही. तो काही वेळात ऑफिसमधून येईल, मग मी त्यांना खायला काय देऊ? माधवीजींनी आरामात उत्तर दिले, सुनबाई, माझ्या गुडघ्यात खूप दुखत आहे, म्हणूनच मी विश्रांती घेत आहे. तू आज जेवण बनव. त्यांचे बोलणे ऐकून सून रागाने भांडी आदळू लागली. पण माधवीजींनी लक्ष दिले नाही आणि शांतपणे आपल्या खोलीत येऊन आडव्या झाल्या. त्यांच्या सुनेने पटकन डाळ भात बनवले आणि वांग्याचा भरता बनवायला सुरुवात केली. तोपर्यंत अनिलही ऑफिसमधून आला होता. जेवण मिळण्यास उशीर होत असल्याचे पाहून त्याने स्वयंपाकघर गाठले.
त्याची पत्नी स्वयंपाक करत असल्याचे दिसले. जेव्हा त्याच्या पत्नीने त्याला पाहिले तेव्हा तिने त्याला चिडवले आणि म्हणाली, तुझ्या आईने आज जेवण शिजवले नाही. कामाच्या नावाखाली त्यांचे गुडघे दुखू लागले आहेत. तुम्ही त्यांच्या औषधावर दरमहा किती खर्च करता? मग ती घरची छोटी छोटी कामेही करू शकत नाही का? हे ऐकून अनिलला हे ऐकून अनिलला राग आला. पण आता त्याला ऑफिसला जायला उशीर होणार होता, म्हणूनच त्याने पटकन जेवण मागायला सुरुवात केली. जेवण करून तो ऑफिसला गेला. संध्याकाळी घरी आल्यावर त्याला राग आला. त्याने आईला हाक मारली आणि म्हणाला, आई, मी तुला दुपारी जेवण बनव असे सांगितले होते, मग तू जेवण का बनवले नाहीस? जर तू आमच्यासोबत राहत आहेस तर तू एवढी छोटीशी मदतही करू शकत नाही का? माधवीजी हसल्या आणि म्हणाल्या, नाही बेटा, मला यापेक्षाही जास्त मदत करायची आहे. पण ते काय आहे ना, माझ्या गुडघेदुखीत वाढ झाली असून औषधांचा खर्चही वाढला आहे. मला तुमच्या खिशावर आणखी भार पडायचा नाही म्हणून मी निर्णय घेतला आहे. अनिल आश्चर्याने आईकडे पाहू लागला. त्याची आई कधीच असे बोलली नव्हती. माधवीजी पुढे म्हणाल्या, बघ बेटा, मला माहीत आहे की तुला तुझ्या वाढलेल्या खर्चाची काळजी वाटते. औषध घेतल्यावर मी पण स्वस्थ झाले. त्यामुळे आता योगाच्या क्लासलाही जावं असं वाटलं. माझ्या पेन्शनच्या पैशातून मी ते नक्कीच घेऊ शकते. त्यामुळे मला जास्त त्रास होणार नाही आणि तुम्हालाही मला पुन्हा डॉक्टरकडे घेऊन जावे लागणार नाही. तेव्हा सुनेने अडवणूक केली, योगा क्लासला गेल्यात तर घरची कामे कोण करणार? माधवी हळूवार हसल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, तू पूर्वीही घरची कामे करायचीस ना, आता ती कर आणि माझ्या गुडघ्यांचा त्रास बरा होताच मी तुला मदत करेन. आता परिस्थिती अशीच राहील आणि उद्या जर मी अंथरूण पकडले तर तुमच्या अडचणी आणखीनच वाढतील ना, म्हणूनच मी विचार केला की आत्तापासून मी सुद्धा माझी काळजी घेईन. आईच्या बोलण्याला विरोध कसा करायचा हे मुलगा आणि सुनेला समजत नव्हतं. अनिललाही उघडपणे काही बोलू शकत नव्हता. दुसऱ्या दिवसापासून माधवीजी ही रमाजींसोबत योगा क्लासला जाऊ लागल्या. हळूहळू त्यांना तिथे जायला आवडू लागलं. ती घराबाहेर राहत होती तोपर्यंत पती आणि मुलाची सर्व कामे तिच्या सुनेला करावी लागत होती. नाश्ता करून ती बाल्कनीत वर्तमानपत्र वाचायला बसायची. सून तिला कुठलेही जड काम करायला सांगते तेव्हा ती म्हणायची की अजून एवढी जड काम करायला मला जमणार नाही. त्या बदल्यात ती संध्याकाळचा चहा करायची आणि भाजी चिरायची. ती स्वयंपाकात मदत करायची. तिला आता कोणते काम करता येईल आणि कोणते नाही हे तिने स्वतःहून निवडायला सुरुवात केली होती. या गोष्टींवर त्यांची सून त्यांच्यावर खूप रागावली होती.
पण माधवीजींमध्ये अनेक सकारात्मक बदल घडले होते. ती आनंदी राहू लागली. योगा केल्याने तिने तिच्या चालण्यावर आश्चर्यकारक आत्मविश्वास मिळवला होता. हळूहळू त्यांच्या आरोग्याशी संबंधित समस्याही कमी होत गेल्या आणि त्यांच्या चेहऱ्यावरील चमक वाढू लागली. आता त्यांच्यावर घरातील कामाचा भार उरला नव्हता, म्हणून तिने नातवासोबत बराच वेळ घालवला. ती त्याच्यासोबत बसून खेळायची आणि त्याला गोष्टी सांगायची. जोपर्यंत ती शांतपणे घरात मोलकरीण म्हणून काम करत होती तोपर्यंत तिच्यावर अत्याचार होत होते. पण जेव्हापासून तिने विरोध करायला सुरुवात केली तेव्हापासून तिचं व्यक्तिमत्वही उघडपणे समोर येत होतं आणि तिलाही आपलं आयुष्य तिच्या पद्धतीने मनासारखं जगता येत होतं. ती रमाजींची खूप आभारी होती, जिने वेळीच डोळे उघडले. काही महिन्यातच तिने रमाजींसोबत लायब्ररीत जायला सुरुवात केली आणि तिचा बहुतेक वेळ पुस्तके वाचण्यात आणि कथा ऐकण्यात घालवला. सून तिच्याशी उद्धटपणे वागायची, मुलगाही तिच्यावर चिडायचा, पण माधवीजींना ह्या सगळ्या गोष्टींचा त्रास झाला नाही. आज त्यांचा वेळ ती चांगल्या कामात घालवत होती आणि तिच्या मनशांतीसाठी ती घरच्या कामातही मदत करत असे. तिच्यासाठी हे पुरेसे होते. तिला समजले होते की तिचे आयुष्य इतरांना आनंदी ठेवण्यातच निघून जाईल आणि ह्या प्रक्रियेत इतरांना किंवा ती स्वतःही आनंदी राहू शकणार नाही. त्यामुळे त्यांनी उशिराने हा निर्णय घेतला की आता आयुष्यात त्यांनी स्वतःचाही विचार करावा. एके दिवशी माधवीजी योगा क्लासला निघाल्या. त्यावेळेस अनिलने मात्र त्यावेळी अनिलने मात्र आईला थांबवलं आणि म्हणाला, आई, सकाळचा नाश्ता तू कधी बनवणार आहेस? त्यावर आई म्हणाली, तुमचा नाश्ता तुम्ही बनवू शकता आणि तुमचा डब्बा देखील तुम्ही बनवू शकता. मी प्रत्येक वेळेस तुमच्या आयुष्याला पुरणार नाही. माझ्यानंतर मात्र तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तुम्ही माझ्यावर किती दिवस अवलंबून राहणार आहात? तुमचं तुम्ही करायला शिका, स्वावलंबी बना आणि मलाही माझ्या पद्धतीने आयुष्य जगू द्या. मी किती दिवस तुम्हाला नाश्ता आणि डब्बा बनवून देणार आहे? काही दिवसानंतर वृद्धापकाळानुसार माझेही शरीर थकणार, त्यानंतर तुमचं तुम्हालाच करावं लागणार. मग तुम्ही आत्ताच सुरुवात केली तर काय चुकीचं आहे? किती दिवस मी तुम्हाला करून देणार आहे आणि तुम्ही ऐक. त्यावर अनिल नेहमी मग थोडा विचार केला. त्यावर आता अनिलनेही थोडा विचार केला आणि मग त्याला आईचं म्हणणं पटलं. त्याने त्याच्या बायकोलाही समजावून सांगितलं. त्याने त्याच्या बायकोलाही समजावून सांगितलं. तिला मात्र पहिल्यांदा राग आला, पण नंतर म्हणाली की खरंच आहे, आईचं वय झालं. आई किती दिवस आपल्याला नाश्ता जेवण बनवून देणार आहेत? कालांतराने आपल्याला सगळ्या गोष्टी कराव्याच लागणार आहेत. त्यानंतर माधवीजी म्हणाला, तुम्हाला थोडी तरी जाण असू द्या की तुम्हालाही म्हातारपण येणार आहे आणि ज्या वेळेस तुम्ही म्हातारे व्हाल त्यावेळेस तुमची ही सून तुमच्याशी अशीच वागेल. त्यावेळेस तुम्हाला कळेल माझे दुःख, तोपर्यंत तुम्हाला काहीच कळणार नाही. यानंतर त्यांच्या सुनेलाही त्यांचं म्हणणं पटलं आणि मग नंतर ती फक्त आपल्या सासूला म्हणजेच माधवीताईंना म्हणाली की आई, फक्त तुम्ही मला ना थोडेफार मदत करत जा, जेवढे तुम्हाला जमेल तेवढं. मीही माझे सगळी कामं करण्याचा प्रयत्न करेल. थोडा वेळ लागेल आपल्याला, पण आपण आपली कामं व्यवस्थित करू. माधवी नाही माधवींनाही तिचं म्हणणं पटल्यानंतर मग दोघी सासू सुना एकमेकीच्या मदतीने स्वयंपाक बनवू लागल्या आणि माधवीजी देखील सकाळी उठून योगा आणि लायब्ररी जाऊ लागल्या. मित्रांनो, खरंच आहे, आपणच जर आपल्याला सन्मान दिला नाही तर आपली मुलं तरी कशी आपल्याला सन्मान देतील. तुला तरी कशी सम मित्रांनो, खरंच आहे, आपण जर आपल्याला सन्मान दिला नाही तर आपली मुलं तरी कशी आपल्याला सन्मान देतील. आपण आपला स्वाभिमान आणि मानसन्मान ठेवायला पाहिजे. आपल्याला समाजात आणि आपल्या घरात माणसांना मिळेल जसा माधवींना मिळाला होता. सगळे आनंदाने राहू लागले. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटते? माधवीने समजून सांगितल्यानंतर त्यांच्या मुलांमध्ये आणि सुनेमध्ये बदल झाला. जोपर्यंत त्यांना सांगितलं नाही तोपर्यंत ते त्याचा फायदा घेत होते. फायदा घेत होते असे म्हणण्यापेक्षा ते त्यांच्यावर अवलंबून राहत होते. शेवटी त्यांनाही कळून चुकलं की आपण चुकीचं वागत आहोत. आपणही आईला समान सन्मान दिला पाहिजे. तिलाही तिच्यानुसार तब्येतीची काळजी घेऊन राहता आलं पाहिजे. तर मित्रांनो, माधवीने दिलेली शिकवणूक तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा.